जाती करी लाभावीन प्रीती मातेची या चित्ती, अवघी बाळकाची व्याप्ती, देह विसरे आपुला जवळी घेता शिन गेला, बापासाठी बाप करी जोडी. आज हजार पोरांचं टेटस होतं गावामध्ये. बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी वाळवणी वो, एकाएकी केला मिराशीचा धनी. दहा किलोमीटर अंतर कापून कोणाच्या शेतात काम करतो बाप, हो माय कोणाच्या घरचे भांडे घासते, तुम्हाला मला डॉक्टर बनवते, महाराज बनवते, केशव महाराज उखळीकर करते, अक्रूर महाराज साखरे करते, वकील बनवते, साहेब बनवते, डॉक्टर बनवते, या मुली हो, झाशीच्या राणी बनवते, हो, प्रतिभाताई पाटलासारखी राष्ट्रपती बनवते. एवढे जर उपकार मायबापाचे असतील तर मायबाप निघून गेल्यावर दहा लाख खर्च करू नका, मायबाप निघून गेल्यावर चार पाच लाख खर्च करू नका. जाता जाता विनंती करतो, माझा बाप गेलाय, रोज दरवर्षी मी बापाची कथा करतो, कीर्तन करतो, मला त्यात आनंद वाटत नाही का? जिवंत असताना बापाचा एकही कार्यक्रम झाला नाही. जिवंत असताना बाप सांभाळला पाहिजे. खरंच सांगतो, म्हातारी झाली तुमची आई, म्हातारा झाला तुमचा बाप, निवडुंगेकर हे साखरे महाराजाचं वाक्य घरी घेऊन जा. ऐका रे हो, त्या काय सुंदर ओवी महाराज, फार सुंदर. तुम्हाला पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा कधी घडणार नाही, काशीला दोन लक्ष प्रदक्षिणा घडणार नाही, तेवढं आयुष्य नाही तुमच्याकडं. उखळीकर दादाला विचारा, पंचेचाळीस वर्ष होत आहेत ते रोज दोन कीर्तन करतायत, कथा करतायत भागवताची, तरी अजून ते सगळा महाराष्ट्र फिरू शकले नाही. मी दोन हजार दहा पासून रोज दोन कीर्तन करतो, अजून अर्धा नगर जिल्हा मला माहिती नाही. एवढी कीर्तनं केली तरी महाराष्ट्र फिरता आला नाही, कधी जग फिरता यायचं? पृथ्वीची प्रदक्षिणा शक्य नाही, तेवढं आयुष्य नाही. ऐका रे, पृथ्वीच्या तीन प्रदक्षिणा केल्यावर जे पुण्य मिळतं ते रोज मिळेल तुम्हाला. काशीला दोन लक्ष प्रदक्षिणा केल्यावर जे पुण्य मिळतं ते पण रोज मिळेल तुम्हाला. सांगा महाराज कधी मिळेल? निवडुंगेकर एवढी ओवी घरी घेऊन जा, या वर्षीचा सप्ताह सफल होईल. काय ओवी आहे! तीन पृथ्वी प्रदक्षिणा परियसी, दोन लक्ष प्रदक्षिणा वाराणसी. कधी घडतात? एक नमस्कार करिता मातेसी, इतके पुण्य होय. जिवंत असणाऱ्या आईच्या पायाला तुमचं मस्तक दिवसातून एकदा लागलं, एवढं पुण्य तुमच्या पदरात पडलं. माय बापे ओ केवळ काशी. कोणत्या कवितेची गरज आहे दादा? या अभंगाच्या पलीकडे कोणती कविता तुम्हाला मजबूत करेल? हा अभंग मजबूत करेल. माय बापे ओ केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके हो काय केले. विश्वाच्या मालकाला उभं केलं पुंडलिकानं आई वडिलांच्या सेवेवर. ना आपण जिवंत असताना आईला सांभाळा, जिवंत असताना बापाला सांभाळा. हो त्याला जेवता येत नसेल ना, असा काला करून जेव घाला. हो एक एक फाटलेलं शर्ट होतं रे तुमच्या बापाला. पाथर्डीच्या मोंढ्यामध्ये पन्नास क्विंटलची ट्रक खाली केली रे तुमच्या बापानं, पण कधी दमला नाही, थकला नाही, घामाघूम झाला, पण कधी रडला नाही. तुम्हाला मला जीन्सची पॅन्ट आणली, टी शर्ट आणला, इंग्लिश मिडियमला शाळेला घातलं, डॉक्टर महाराज बनवलं. हो एवढ्या चटक्याच्या उन्हात तुमच्या आईनं पळाट्या उपटल्या रे लोकांच्या, तुम्हाला एवढं श्रीमंत बनवलंय. त्या मायबापाला कधी विसरू नका. फार विचित्र काळ आला, फार वाईट काळ आला, मोबाईल आला आपल्या हातामध्ये. या मोबाईलने दादा इतकं वाईट केलं, फार वाईट, प्रेमच संपून टाकलं, नातच ठेवलं नाही हो. हो मोबाईल पाहू नका या मताचा मी नाही, मला पण मोबाईल आहे, पण त्याला किती पाहिलं पाहिजे, त्याचा उपयोग किती. अहो इतके पोरं मोबाईलमध्ये सध्या, पोरी मोबाईलमध्ये, पोरं मोबाईलमध्ये, महाराज गायक सगळे त्याच्यातच महाराज. काही काही पोरं जेवताना मोबाईल पाहत, कधी बायको ताट घेऊन जाते म्हणजे माती खाणार, माती गेली येडे. काय नवले महाराज. नका पोरांनो जरा सावधान व्हा, माय बापानी पोरांसाठी जाग व्हा. विनंती असेल तरुणांनो, एवढा गोड बोले बाबांचा गोड सप्ताह करता कधी अकरा वाजले कळालं नाही रे. एवढ्या कथा मी तुम्हाला सांगितल्या, याच्यातलं काहीतरी घरी घेऊन जा. सगळ्यांनी असे दोन हात वर करा एकदा, वा करा, वा रे वा, कानिफनाथाची कृपा होईल, गोड बोले बाबांची कृपा होईल. काय सुंदर वातावरण आहे. माझे केशव दादा इथं बसलेत कीर्तनाला, उखळीकर दादा, त्यांचं उद्या काल्याचं कीर्तन आहे. इतका भारी काला करतात दादा. उद्या तुम्हाला गवळणी ऐकायला मिळतील, वाकड्या ऐकायला मिळेल, पेंद्या ऐकायला मिळेल, बोबड्या ऐकायला मिळेल. हो त्या गोपाळांचे चरित्र, गवळणीचे चरित्र, भगवंताच्या लीला महाराष्ट्रात कुणी दादांसारख्या सांगत नाही. केशव दादा इथं बसलेले, उद्या त्यांच्या काल्याला या, खूप गर्दी करा. दादांचं काल्याचं कीर्तन मन लावून ऐका, तुम्हाला देव प्रसाद देईल. एवढं सुंदर वातावरण निवडुंगेकरांनी केलं. गोड बोले बाबा तुम्हाला वरून पाहत असतील, अजून तुम्हाला मोठं बनवतील. हात वर करा आणि सगळ्यांनी म्हणा, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. एक टाळी हा, ज्ञानोबाराया
माझ्या तुकोबाराया.
आ कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया. बोला बोला.
कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया.
आ साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया. वा भजन वा.
साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया.
आ विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबाराया. वा भजन.
विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबाराया.
ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
माझ्या तुकोबाराया.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव कानिफनाथ.